नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. चांदवड येथे लाल कांद्याची आवक 8200 क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 952 रुपये, कमाल दर 3400 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये असे होते चांदवड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.